डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रेगे सभागृह, मराठी ग्रंथ संग्रहालय, ठाणे येथे स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था, ठाणे शहर शाखा आयोजित क्रांतिज्वाला दोन हजार पंचवीस हिंदी दिनदर्शिका व तीन समिधाए हिंदी अनुवादित उपन्यास लेखक डॉक्टर शुभा साठे यांचा प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या हस्ते मोठ्या दिमाखात पार पडला. त्या तिघी सावरकर घराण्यातील वीर स्त्रिया या विषयावर त्या तिघी या कादंबरीच्या लेखिका डॉक्टर शुभा साठे यांचे प्रेरणादायक, स्फूर्तीदायक व्याख्यानही झाले. देशभक्त सावरकर बंधूंच्या पत्नींच्या त्यागाची, समर्पणाची गाथा ऐकण्यासाठी ठाण्यातील सावरकर प्रेमी व श्रोत्यांनी सभागृह भरून गेले होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे श्री संजय केळकर, आमदार, ठाणे शहर, महाराष्ट्र विधानसभा. विशेष उपस्थिती असिलता सावरकर राजे, स्वातंत्र्यवीर सावरकरांची नात. प्रमुख मान्यवर श्री मगनभाई ठक्कर ठाणावाला, राष्ट्रीय उपाध्यक्ष, अखिल भारत गुजराती समाज. प्रमुख वक्त्या डॉक्टर सौ सुभा साठे, लेखिका. मान्यवर श्री संजय वाघुले, श्री श्रीनिवास विजय कुलकर्णी, संस्थापक अध्यक्ष श्री अमित विलास सबनीस, ठाणे शहर प्रमुख, स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था, श्री सुनील जोशी, माजी नगरसेवक भाजपा, श्री संदीप पाटणकर, ठाणे जिल्हा सचिव मनसे, श्री विद्याधर ठाणेकर, अध्यक्ष, मराठी ग्रंथ संग्रहालय संस्थेच्या राज्यातील विविध शाखांचे प्रमुख, श्री आदिश जोशी, ठाणे शहर कार्याध्यक्ष आणि इतर सदस्य तसेच स्वातंत्र्यवीर सावरकर प्रेमी उपस्थित होते. स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था ही सावरकरांचे विचार आणि सावरकरांच्या समाजसेवेचा वारसा पुढे सुरू ठेवण्यासाठी कटिबद्ध असलेली एक मान्यताप्राप्त संघटना आहे.
स्वातंत्र्यवीर सावरकर सामाजिक संस्था ही खूप चांगलं काम करते आहे, कारण की स्वातंत्र्यवीरांचा विचार घराघरामध्ये, मनामध्ये मध्ये पोचवणं हे फार मोठं देशकार्यच आहे, राष्ट्र उभारणीचं कार्य आहे. आणि त्या निमित्ताने दिनदर्शिका जे आता नवीन वर्ष येत आहे त्या तर त्या त्यानिमित्ताने त्याची माहिती स्वातंत्र्य लढ्यातल्या काम करणाऱ्या स्वा क्रांतिकारकांची, महापुरुषांची आणि हिंदी एक पुस्तक याचं आज प्रकाशन होतं. आणि हे एक उत्तम माध्यम आहे स्वातंत्र्यवीरांचा विचार लोकांपर्यंत पोचवण्याचं. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की हा विचार जो आहे तो देशवासियांकडे अशाच माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये पोचेल. आम्हीही त्याच्यामध्ये सहभागी आहोत.
आज वीर सावरकर जी का थाने में बहुत बड़ा सभा हुई और उसके अंदर उनका जीवन चरित्र सब बताया गया. उसमें हमारे एम आमदार संजय केळकर जी, हमारे बीजेपी के अध्यक्ष वाघुले जी, और कई नेता, सामाजिक कार्यकर्ता हाजिर थे और उनका जीवन चरित्र हमने अभी जब सुना तो उसमें से प्रेरणा लेके ठाणेकरों ने वही लाइन पे जाके उन उन्होंने जो कहा है ऐसा ही करना चाहिए, ऐसा मेरा भी मंतव्य है।
तो क्या बताओगे आपने कैलेंडर्स, बहुत सारे कैलेंडर्स ये लिए, कैलेंडर लिए थे आपने बहुत सारे, उसके बारे में थोड़ा सा।
हाँ हाँ हमने दो सौ पचास कैलेंडर समाज के लिए लिए थे और वो हम हर स्टेट में ऑल इंडिया गुजराती समाज के हमारे जो जो ब्रांचेस है इंडिया के अंदर वहाँ भेजेंगे, ताकि वहाँ के हमारे जो कार्यकर्ता है वो ज़्यादा से ज़्यादा इसका प्रचार कर सके।
मी श्रीनिवास विजय कुलकर्णी, स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष. स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेची स्थापना दोन वर दोन हजार वीस साली झाली आणि कालच अठराव्या शाखेचं उद्घाटन आपलं झालेलं आहे. महाराष्ट्रातली अठरा शाखेत आपलं संस्थेचं कार्य आहे आणि जवळपास नऊ हजार सदस्यांना या पूर्ण अठरा शाखेतून आपण जोडून घेतलेलं आहे आणि आजपर्यंत दोनशेपेक्षा अधिक उपक्रम आपण संस्थेमार्फत केलेले आहेत. आणि घरोघरी सावरकर या उपक्रमाच्या अंतर्गत आजपर्यंत आपण बरेच सावरकर प्रेमींना जोडून घेऊन सावरकरांचे विचार घरोघरी पोहोचवण्याचे एक महत्त्वाचं कार्य आपण करत आहोत. आज दिनदर्शिका प्रकाशन सोहळा झाला, एक त्यातलं माध्यम आहे की सावरकरांचे विचार कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपण संस्थेतर्फे घरी पोहोचवतो. त्यातलं आज दिनदर्शिका आपण हिंदी प्रकाशन झालं, म्हणजे आजपर्यंत आपण पाच वर्ष मराठी प्रकाशन करतोय, पण आज हिंदी प्रकाशन करण्यामागचे हे उद्दिष्ट की सावरकर काही फक्त महाराष्ट्राचे नाहीत, फक्त मराठी भाषिकांचे नाहीत, तर सावरकर हे हिंदी भाषिकांचे आहेत, संपूर्ण हिंदुस्थानाचे आहेत. त्यासाठी आज आपण हिंदी दिनदर्शिकेचं देखील क्रांतिज्वालाचं प्रकाशन केलेलं आहे. जय हिंद, जय सावरकर.
नमस्कार, मी असिलता सावरकर राजे, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे पुत्र विश्वास सावरकर यांची मी धाकटी कन्या आहे. आज सामा सावरकर सामाजिक संस्थेतर्फे तीन तीन समिधाए या पुस्तकाचा हिंदी अनुवाद प्रकाशित झाला, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. त्याचबरोबर क्रांतिज्वाला हे दिनदर्शिका प्रकाशित झाले हिंदीमध्ये, त्याचं त्यासाठी मी श्रीनिवास कुलकर्णी यांचं अभिनंदन करते आणि डॉक्टर शुभा साठे यांचं पण अभिनंदन करते.
नमस्कार, मी अमित विलास सबनीस, ठाणे शहर अध्यक्ष, स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था. आज आपला जो इव्हेंट झाला क्रांतिज्वाला दिनदर्शिका दोन हजार पंचवीस, त्याचे ठाणे शहरातनं जेवढ्या दिनदर्शिका गेल्या आहेत त्या राज्याच्या जवळजवळ काही टक्केवारीमध्ये ठाणे शहराने आपल्या दिनदर्शिका आपण विकल्या आहेत. आणि आजच्या कार्यक्रमाचा सगळ्यात ऐतिहासिक असा जो क्षण आहे तो हिंदी दिनदर्शिकेचं प्रकाशन उद्या जेव्हा इतिहासात क्रांतिज्वाला किंवा उद्या जेव्हा इतिहासात स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेचे कार्यक्रम बघितले जातील तेव्हा ठाणे शहरात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते झालेलं क्रांतिजाल ज्वाला हिंदी दन दिनदर्शिकेचं प्रकाशन हे ठाणे शहराच्या नशिबात आहे आणि त्याबद्दल मी उपस्थित मान्यवरांचे खूप खूप आभार मानतो. मगनभाई ठक्कर आणि आपले केळकर साहेब, आमदार संजय केळकर साहेब, मगनभाई ठक्कर, असिलताताई सावरकर राजे ज्या स्वतः सावरकरांच्या नात आहेत, ते सगळे व्यासपीठावर होते. त्यामुळे हा क्षण अगदीच ऐतिहासिक आहे आणि मी तुमचे यासाठी आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Rahul Kulkarni, E N T surgeon. मी सल्लागार अ, ठाणे अ, स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था. अ, श्री श्रीनिवासजी अ, कुलकर्णी सं संस्थापक प्रमुख सं आहेत, अध्यक्ष आहेत आणि ते अ, संस्थापक आहेत. यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रामध्ये ज्या अठरा शाखा आहेत आणि त्यातनं जे अ, विचार मांडतात आणि लोक तयार होतात, त्यांनी जे भारत ओतप्रोत भरणारे जे लोक तयार होत आहेत पूर्ण देशासाठी, त्यामुळे अर्बन नॅक्सलाईट हा कमी होण्यासाठी मदत होईल आणि समाज हा पूर्णपणे स्वस्थ राहील, यासाठी मी या नजरेतनं या सगळ्या गोष्टीकडे बघतो.